हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींनो, पहिलं तर तुम्हाला मनापासून धन्यवाद म्हणते मी, आभार आहे तुमची. कारण की कसं आहे, काल मायरूचा बर्थडे झाला आणि बर्थडे झाल्यानंतर ना माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीनं मायरूला विश केलं, बर्थडे विश, त्याबद्दल धन्यवाद बरं का भाऊ बहिणींनो. तर बर्थडे कसा झाला हे पण तुम्ही सांगितला, कसा झाला बर्थडे भाऊ बहिणींनो? चांगला झाला का बर्थडे? एकदम मस्त. आपलं जशी परिस्थिती होती ना सध्याची, त्या परिस्थितीनुसार बर्थडे करायचा प्रयत्न केला आणि केला पण आपला चांगला. तर बर्थडेचा काय मी केक हे काय खात नाही भावा बहिणीला, पण मी काय केक बी खाल्ला नाही, फारसाना बी खाल्ला नाही. त्यात राजूनं केलेला होता मस्तपैकी असं बिर्याणीचा बेत बनवला होता रात्री राजूनं, पण काय व्हिडिओ टाकला नाही बरं का भावा बहिणीला, कारण की उशीर बी झाला होता, त्यामुळं काही नाही झालं. तर काय काय केलं तर बघा, रात्री त्यानं बिर्याणी बनवलेलं आणि रश्श्याचं ही मटन चिकन, काय मटन मटनच आपण म्हणतो ना, काय आपल्या गावाकडे तुम्हाला सांगते चिकनला बी मटन आणि चिकनला बी चिकन आणि कशाला बी मटनच असतं. त्यामुळं तर पिंकी बस, हा माशाला तेवढं मासं म्हणते ती.
माशाला तेवढं मासं म्हणते, कारण ती वेगळं वेगळं आहे ना.
पिंकीनं आज गणवेश बदललाय भाऊ बहिणींनो. बऱ्याच भाऊ बहिणीच्या कमेंट आल्या की पिंकीनं गणवेश बदललाय काय, पिंकी गावांवरच आहे का? तर का तसं काय नाही बरं का, तिनं बी हा
भावा बहिणीनं माझा जीव जड झालाय मला. आणि तुम्हाला सांगते कुठं ते साडी आणि कपडे बदलत बसू, त्यामुळं
मी पण साडी बदलाली होती पण नाही बदलली. मग तसंच आपलं कसं आहे, लेकराचं हवस असते त्यामुळे ती पूर्ण केली.
आपल्याला कुठं जास्त आपण बारकाच केला आपल्या घरातल्या घरात.
त्यामुळे तुम्हाला सांगते पिंकी काय आपला घरगुती केला म्हणल्यानंतर ना किती 5 मिनिटाचा बड्डे. आणि कसं आहे, एकतर उकाड्याचा दिवस आहे, एवढे गरम होत आहे ना, त्यामुळे तिनं म्हणली की आता राहू द्या म्हणली, मी असंच म्हणलं असू दे म्हणलं काय ठीक आहे. आणि ते आता कसं तिचा बी दिवस सरत आला ते भावा बहिणींनो, पिंकीचा बी दिवस सरत आलेला आहे.
मग काय झालं?
तर राहू दे की चष्मा नको की लावा, नका ही माहिती एक म्हणलं येड्यावाने करते.
चष्मा घालून हैराण झालं या.
लाल दिसते मी चष्मा तिला काल घेतलेला आहे, घातलाय कडवाय हे. मामांना मावशांना धन्यवाद म्हण.
मामांना मावशांना धन्यवाद.
Thank you.
मायरूला नटावली होती आपली टिंपर म्हणल्यावर लेकराचा बड्डे आहे म्हणलं
हा मायरोला नटवलेले होते पिंकी, आम्ही केक हे घेऊन असतो, परंतु तुम्हाला सांगते पिंकीनं मायरोला नटवत बसली.
नटवत बसली. सगळा मसाला तयार करून ठेवला होता भावा बहिणीने.
ओके.
आणि त्यात साडी घालायचा बी काय विषय नाही बरं का भावा बहिणीला, पिंकीनं साडी ही पण घातली असते, त्याचा पण काय विषय नाही.
परत मग
पण आता कसं आहे, पोट आलेला आहे आणि मग आटकळीचं परकर घेतलेलं आहे. आणि त्यात कसं आहे, पहिल्यापासून तुम्हाला सांगते तब्येत ही असल्यामुळं ती परकरचा जे घेरा असतो ना ते तिला कमी पडतोय मग, हा त्यामुळं असं पोट दबल्या जातंय ना, त्यामुळं तुम्हाला सांगते तिनं काय मग
टेरी जास्त मोठी झाली.
बाहुला तिकडं त्याला लावतो बस.
अशी साडी घातलेली नाही.
आता कुठं येता जाता ती एक टॉप घालती बघा, तुम्हाला सांगते ती टॉप मी तिला दिला होता म्हणलं की घाल बाय.
दगडा जार आहे म्हणून ती घाल.
हा ढगाळ आहे ना ते, तिला टॉप दिलेला आहे मग घालते. आहे की आता लेकरं बाळा झाल्यावर साड्याच घालायचे ते, साड्या घालून त्याचं काय तेव्हा एवढं पण आता हाय थोडंफार समजून घेऊ शकतो ना की हाय बाबा तिला पोट आलेला आहे त्यामुळे नाही होत. आता मी माझ्यावरच अनुभव घेते. आता माझी पण अशी तब्येत ही झालेली आहे ना, तर असं परकर हे म्हणलं ना की लय असं प्रॉब्लेम होतो आणि गरम होतं लय
खालची ह्याला मी घालते. तुझ्या बाळा मी घालते. आणि रात्री किती गरम होत होतो.
लय गरम होतं. पाऊस तरी पण पडलाच मायरीच्या बड्डेला पाऊस येतो हमखास पाऊस येतो.
माहेरीचा केक कापायच्या टायमिंगला बरोबर पाऊस आला.
तर सगळे मस्तपैकी अशा आनंदात होते भाऊ बहिणींना, मस्तपैकी असा बड्डे एन्जॉय केला. आणि <laughs> प्रत्येक बड्डेला तुम्हाला सांगते राजू आणि मीच तुम्हाला सांगते ह्याची तयारीत असतो, केक आणायला, हे करायला, ती करायला, पिंक आपली तिला नटवायला, डेकोरेशन करायला. ते पण डेकोरेशन तिथं फ्रीजला लावलेलं आहे का <laughs> आवलाय म्हणजे असं केलाय आपले त्यातले त्यात बड्डे.
रात्री लावलं नाही, आता लावले.
तसं तर हे केक नुसतं आणूनच कापायचं होतं, पण म्हणलं चला आपले 4-5 पोरं मग इथली शेजा पाजारची लेकरं बोलावली, चुलत भावाची लेकरं बोलावली, केला आपला बड्डे.
लेकर काय बड्डे म्हणल्यावर येणार.
हा बड्डे. आणि त्यातलं मी तर तुम्हाला सांगते, आपण एक असं ही मला म्हणत होती की अहो खाकी केक, मी काय केक खात नाही, फरसाणा बी खाल्ला नाही, काहीच नका म्हणलं मला. तरी पण चॉकलेट आणले नाही, ते चॉकलेटला जर आपल्याकडे कमतरता होती म्हणून चॉकलेट काय आणले नाही ती. आणि
तरी विचारत होती की पोरं चॉकलेट नाही का आणखी, आणखी चॉकलेट नाही का म्हणलं पुढल्या वर्षी आता.
पुढल्या वर्षी म्हणा चॉकलेट पुढल्या वर्षी होय भावा बहिणी. पण कसं बारक्या लेकरांचं हे असते हो, हवस असते.
पुढल्या वर्षी बारक्या लेकरांसाठी नसतो बड्डे.
त्यात मला एका ताईची काहीतरी कमेंट आली होती बरं का. मी ती कमेंट तुम्हाला सांगते, कसं असतं माहिती का, मला जर त्रासदायक कमेंट असले ना, मी तुम्हाला खोटं सांगत नाही भाऊ बहिणींना, असं आपण जर त्या कमेंटवरनं जर खच्चीकरण आपलं होत असेल किंवा आपल्याला ते त्रास होत असेल ना, तर अक्षरशः मी ती कमेंट डिलीट मारून टाकत असते किंवा ती ही करते. नको आपल्याला, कारण की आपण सोशल मीडियावरती आहे, कशासाठी आहे आपल्याला, चला बाबा आपण आपलं जे काम आहे आपण काम आपल्या पद्धतीनं करत असतो, पण त्यात नावं ठेवणार आहे ते आपल्याला नावं ठेवणारे असते ते. आणि मी हे आले ना, मी तुम्हाला सांगते असं माहेरला ह्याला आले का नाही, म्हणजे आपलं हसून खेळून राहत असते आणि एकदम राजू झाले आम्ही झालो
चार्जर परत लावून लाईट गेल्यावर लावून.
हसून खेळून राहतो आम्ही. एवढंच की म्हणतात का ना आनंदाचा दिवस जर आपल्या लाईफमध्ये.
काय दुःखाचा दिवस आल्या बसायचंच आहे की रडत, पण आनंद आहे तवर तर लुटून घ्यायचं असतंय.
हा आणि मी कसं आपलं माझ्या घरी मी एकटीच असते, त्यामुळं काय एकटी मी भूतावाने तर हसा. आणि जरी मी व्हिडिओ काढायचा म्हणलं तर एकटीच आपली हसत बसवाय म्हणते ह्याला याड लागलं का काय म्हणताल का नाही मला, तुम्हीच म्हणताल का नाही सांगा बरं मला. त्यामुळे आपलं जवळ जिंदगी आहे त्यावर तुम्हाला सांगते आपलं हसून खेळून मस्तपैकी आपलं राहायचं, नो टेन्शन.
दुःख तर कायम गेले मानायचं म्हणल्यावर.
हा, आणि मी खुश असते. पूनम ताईच्याकडे आली परत मी माझ्या घरी पण खुश असते, असं नाही की मी दुःखी असते. मी माझ्या घरी पण सुखीच असते, खुश असते. पण विषय असा आहे, पिंकीला जांभळे, पिंकी झोप लागली काय पिंकी?
जेवली नाही मी पण चहा बी नाही पिली.
मग जेवायचं ना.
तुम्हाला घेतला?
नाही मला नको, दूध असलं तर कर बाय चहा, मग पियेन दुधाचा.
मला इतक्या दुधाचा प्यायचा.
कोरा काळा चहा नगवाय मला, पण नको तुम्हाला चहा. मला नको, तुला प्यायचं असलं तर आण लावाय मैद्याला लाव.
झालं, मला काय करायचं मला
नाही पी, तुला प्यायचं असलं तर अगं. मला आता कसं टाइम झालाय, त्यामुळं टाइम झालाय त्यामुळे नको वाटतंय.
नाही हो, मी बी असं एकटे असल्यावर चहा पित नाही.
माझी बाय ग. तर ह्या पुरीचे केस कापले, तुम्हाला सांगते केस नव्हते कापायचे.
अहो तिच्या गाण्याच्या मागं नाही आलाय, ती लई फुलला होता आणि केसाने तिला सारखाच खाजवायचा म्हणून ती कापली केस कानावर.
हा होय ना,
कानावरचीच कापायला लावली त्यांनी, सगळीच कापून आणली.
होय.
आणि ते कुणाला दोष देते या ते कठीण करणाऱ्या माणसाला.
काय म्हणते?
म्हणजे ते कठीण करणाऱ्या माणसाने म्हणली मी ठेवायला लावली तर केस मला सगळीच कापून टाकली.
होय.
तसलं येड्या माणसापाशी मला नेले पप्पा,
आपण जायला लागलो.
येड्या माणसापाशी पप्पाची नेले.
आता काल कसं आहे आपल्या व्हिडिओवरती जे बोललेलं असतं, जे चूक असतं त्यावरती बोलतात आपली भाऊ बहीण.
जाऊ मम्मी
काय बहिणींचं असं म्हणणं होतं की राजू राजू योगी योगिता बारकी आहे का आता तुला ती म्हणजे तिला तू योगी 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 म्हणतोय. तर भाऊ बहिणीनं मी राजूपेक्षा मोठीच आहे. पण विषय काय आहे माहिती आहे का, आपल्या गावाकडं जे आपण जेवढी भाऊ बहिणी असेल का नाही त्याला आपण तुम्हाला सांगते. आता पूनम ताईला सुद्धा काय आहे का नाही, पहिलं पुणे पुणेच म्हणायचो आणि म्हणतो, परत राजाला राजा, आव्याला आव्या, मला योग्य, म्हणजे असं हे नव्हतं पहिलं ताई. हे आपल्या गावाकडं कसं नावानेच एकमेकाला हाका मारत असतो. आणि ती पण ना असं नाही की योगिता राजू असं काय नाही, योग्य पुणे राजा आव्या असं असं प्रकरण. काय मायड्या, आता मायडीचं नाव काय आहे? मायरूचं नाव आहे माहेश्वरी, पण मायरूला काय म्हणतो आपण? मायरू.
माई कशाला माई?
मी तर मायडे म्हणते, मायडे.
ती मला भांडती म्हणती मम्मी मला बाळा म्हण की, अगं बाळा म्हण की,
हा मी मायडे म्हणते.
बाळा म्हणत असते तिला बाळा.
आता बाळ यायचंय दुसरं.
अगं लई तर आढळून जाते.
होय
तिला म्हणलं ना बाळाला माझ्या असं पुढ्यात घेऊन झोपणार मी, मी ती म्हणते त्या बाळाला तुझ्या मागे ठेवणार, मी म्हणते ती बाळाकडे तोंड करून झोपणार नाही बाबा, तुला तुला हिला तुकडे तुमच्याकडेच घेऊन जायचं.
हा होय. तिला होय म्हणजे मागं याट पळवल त्या उसा उसाने आहे ना मायरे?
आम्ही येणार आहोत तुमच्याकडे,
या की
आम्ही येणार आहे. आमच्या इथं पाणी नाही भाऊ बहिणीचं.
या, तुम्हाला कधी नाही म्हणलंय होय भाऊ बहिणींना? मी कधी नाही म्हणलं नाही, या राहा. होय मायडे.
मायरूच्या पप्पांनी ह्या वेळेस लय मनावर घेतल्या, इथंच सगळं करायचं.
पूनम ताईनं मी कधीच म्हणलं नाही यायचं राहायचं.
हा पाण्यामुळं पाणी तुमच्या इथं हातचं जवळ आहे.
अयो कपरा
लय झालंय सैराट, शाळा शिकत नसती पोरगी, शाळेला जात नाही. आज सुट्टी आहे तर किती आनंद आहे.
ती पण बऱ्याच भावा बहिणींचं बी काही चुकत नाही. ह्याच्यावर मी तुम्हाला भाऊ बहीण बोलते की आई बापाने लक्ष द्या, पोरीला शाळेत लावा, तुम्ही संस्कार शिकवा. ही भावा बहिणीची अशी कमेंट पण आलेल्या आहेत बरं का काल. पण ही पोरगी हे का नाही, हिला हाणायची आणि शाळेत लावायची, बांधून हिला शाळेत लावायची, बांधून.
अहो ते सारखं मारलं तरी बरोबर वाटतं का? मी तिला एकदा मारलं होतं.
मग त्याला डोस द्यायचा जरा काहीतरी.
आणि मग तुम्हाला सांगते, मॅडमचं सांगते, मॅडम मला मारते. मी मॅडमला म्हणलं, अहो पोरगी शाळेला सुद्धा येईना मॅडम, तुम्ही मारताय होय. अगं म्हणली, कशाला मारू मी पोरीला, मी शाळेत यायची नाही म्हणून तशी म्हणते म्हणली. आणि शाळेत यायला मारते.
तर राजू गेला भाऊ बहिणी सकाळी पहाटच जातो बरं का ती
मी मारलं.
तसं नाही मारायचं.
6ला 6:30ला जातो. तर डबा घेऊन गेला का तो?
पोटावर गेलं.
डबा घेऊन गेला
आत्यापाशी, आत्याने स्वयंपाक करता आली चपाती.
होय का? मग त्याला उशीर पिंकीला करतो परत उशीर झाला असता म्हणून आईकडनं डबा गेलेला, राजू घेऊन गेला.
नाही, रात्री जागच आली नाही त्यांना बी, मला बी.
नाही ना.
रात्री जेवलो पोट भरून स्वस्तावर गेलो.
हा. आणि लवकर जातात ना कामाला गडी, त्यामुळं.
पैसे.
तर माझ्या एका बहिणीचा प्रश्न होता की योगिता ताई तो हाताला मेहंदी कुठली लावलेली आहे? तर मी मेहंदी दुसरी कुठली लावलेली आहे नाही, ती मेहंदीचा कोण जे असतो ना 10 रुपयावाला, हा प्रेम दुल्हन नाही ते कुठला आहे काय जुनं आपला काळा नसतो होय कोण मेहंदीचा,
प्रेम दुल्हा. हा,
मला तुम्ही
ते लावते मी.
तेच की प्रेम दुल्हा नाही त्याचा.
तसला मॅजिक कोण लावत नाही काय नाही, फक्त साधा कोण असणार. पण माझ्या हातावरची मेहंदी एवढी रंगते ना, मी आता जर असं लावून पुसले तरी माझी अशी मेहंदी रंगते लय.
नवऱ्याचं लय प्रेम आहे,
आता काय सांगायचंय बाई ग.
लय नवऱ्याचं प्रेम आहे.
होय कशाला भावा
म्हणते ते की आता जुन्या
मला मेहंदीचा
बहिणीला असू द्या.
माणसांचीच म्हण आहे की नवऱ्याचं लय प्रेम.
हा काय काय म्हणते रे,
पहिली कशी काय म्हणलं?
मला मेहंदी काढायची आता.
हिला तर लगेच झाले बाय, हिला तर नटायला कमीच पडतंय.